श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागचा ब्लाऊजचा भाग पुढे का सरकतो, म्हणजे जे आपलं शोल्डर इथं असतं बरोबर खांद्यावर, ते इथं न राहता इथं येतं. पुढून पाहिलं तर ते शोल्डर आपल्याला इथे दिसतं, एक अर्धा ते एक इंचभर खाली आल्यासारखं दिसतं. तर ते तसं का होतं, काय प्रॉब्लेम होतो? आपल्याला वाटतं की आपण कटिंग तर व्यवस्थित केले पण तरी देखील पुढे का सरकतं, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याच्यावर उपाय देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ पाहूया. मागील भाग पुढे येण्याचे मुख्य कारण म्हणजे ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची आपण योग्य ठेवणं हे गरजेचं असतं. तुमची उंची जास्त असेल पण ब्लाऊजची उंची जर तुम्ही कमी ठेवलेली असेल तर ब्लाऊज पाठीमागे कमरेच्या ठिकाणी उचलतं आणि ते उचलल्यामुळे देखील पाठीमागचा भाग हा पुढे सरकतो आणि शोल्डर तुमचं पुढे दिसायला लागतं. त्यामुळे आपल्याला उंची ही तुमच्या उंचीनुसारच ठेवायला लागेल. समजा तुमची उंची जास्त असेल पण तुम्ही बारा किंवा तेरा इंचच उंची ठेवली तर ते ब्लाऊज तुम्हाला पाठीत उचलणार आणि पुढे सरकणार देखील. त्यामुळे तुमची जर उंची जास्त असेल तर तुम्हाला पंधरा चौदा इंच असं ठेवावं लागेल. तसेच छातीची साईज देखील तुमची जास्त असेल तरी देखील उंची थोडी जास्त घ्यावी लागते. समजा तुम्ही जर गिड्डे असाल पण छातीची साईज तुमच्या जास्त आहे, चाळीस चव्वेचाळीस इंच तुमची छाती आहे आणि तुमची उंची जर कमी आहे तरी देखील थोडी उंची तुम्हाला जास्तच ठेवावी लागते, कारण छातीचे माप जास्त असल्यामुळे ब्लाऊज वर सरकते, त्यामुळे देखील उंची कमी पडते. त्यामुळे ब्लाऊजची उंची योग्य घेणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर इथे आपण एक माप टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी ब्लाऊजची उंची घेते, इथे साडे तेरा इंच उंची घेणार आहे आणि मार्जिन सोबत आपलं साडे चौदा इंच होत आहे, तर आपण इथे साडे चौदा इंचावर पॉईंट घेऊया आणि ही लाईन अशी आखून घेऊया उंचीसाठीची. तर शोल्डर मुंडा जसा तुम्ही घेताय तसा नॉर्मल घ्यायचा आहे. तर मी ते शोल्डर पाच इंच घेत आहे आणि मुंडा साडेपाच इंच घेत आहे. तर शोल्डर आणि मुंडा तुम्हाला पाठीमागच्या गळ्यानुसार घ्यायचा आहे. पाठीमागचा गळा तुमचा किती डीप आहे त्याच्यावर तुमचं शोल्डर आणि मुंडा ठरणार आहे. तर पाठीमागचा गळा आपल्याला ह्या ब्लाऊजचा अकरा इंच करायचा आहे, म्हणून मी शोल्डर पाच इंच घेतलेला आहे आणि मुंडा साडेपाच इंच घेतलेला आहे. समजा जर पाठीमागील गळा तुम्हाला नऊ इंच ठेवायचा असेल तर तुम्हाला शोल्डर साडेपाच इंच घ्यावं लागेल आणि मुंडा सहा इंच. ह्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ब्लाऊजची छाती आपली छत्तीस आहे, तर त्याचा चौथा भाग हा नऊ इंच घेऊया आणि मार्जिनसाठी आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे. कंबर आपण छातीपेक्षा अर्धा इंच कमी घेणार आहोत. तर मी इथे माप टाकून घेते. तर आपण कमरेचे माप देखील टाकून घेतलेले आहे.
तर आता आपण पाठीमागचा गळा पाहूया. तर मी ते दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि पाठीमागील गळा आपला अकरा इंच आहे, म्हणजे साडे अकरा इंचावर आपण पॉईंट देणार आहोत आणि गळ्याचा आकार काढून घ्यायचा. तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पाठीमागील गळ्याचे आकार कसे काढायचे दाखवलेले आहेत, तर यामध्ये देखील तुम्हाला डॉट करून दाखवलेला आहे. तर इथे आपण दीड इंच मुंडा घेणार आहोत. तर हा मुंड्याचा आकार आपण काढून घेतलेला आहे. पाठीचा भाग पुढे येण्याचे आणखीन एक कारण म्हणजे हा जो डाच असतो तो पाठीमागच्या भागासाठी आपण इथे एक डाच देतो. तो डाच काय होतो, काही जण तीन इंचाचा, साडेतीन इंचाचा, चार इंचाचा असा देतात, पण उंचीनुसार तुम्हाला डास द्यायला हवा. जर तुमच्या ब्लाऊजची उंची जास्त असेल तर तुम्हाला डास पाच, साडेपाच किंवा साडेचार इंच अशा प्रकारे द्यायला हवा. जिथे तुमचा मुंडा आहे तिथून आपल्या डाचामध्ये कमीत कमी साडेतीन ते चार इंचाचा अंतर असावा असा आपल्याला डास द्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त अंतर तुम्ही ठेवू नका. तसं जर ठेवला तर ब्लाऊज इथे पाठीमागच्या साईडला लूज होते, त्यामुळे देखील तुमचा पाठीचा भाग पुढे येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे पाठीचा डास देताना सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. एकदम महत्त्वाचं कारण म्हणजे त्यामुळे आपला पाठीमागचा भाग पुढे येतो तो म्हणजे पुढचा भाग. तर पुढचा भाग पहा, जर आपल्या पाठीमागील भागाची उंची जितकी आहे तितकीच आपल्या पुढच्या भागाची देखील उंची यायला हवी. काही वेळा काय होतं, पाठीमागील भागाची उंची जास्त होते आणि पुढील भागाची उंची कमी होते, त्यामुळे देखील आपला ब्लाऊज असा पुढे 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 सरकतो. पण पुढील भागाची उंची कमी का होते ते देखील आपण आता पाहणार आहोत. तसेच जो आपण कटोरीसाठी डास देतो, तर आता आपण इथे कटोरीचा आकार काढून घेऊया. तर हा पुढील गळा मी काढून घेतलेला आहे आणि ही क्रॉस पट्टी काढून घेऊया. आणि मी सहा इंचावर पॉईंट देऊन कटोरीचा आकार काढला. तर हा जो आपण इथे कटोरीला डास देतो, ह्या डासाची उंची जर तुमची जास्त झाली तर तुमचा मेन टक्स पॉईंट समजा इथे असेल आणि तुमच्या जर डासाची उंची तुम्ही इथं केलेली असेल तर इतकं अंतर असतं ते वर राहतं. कटोरीचा डास वर गेल्यामुळे तुम्ही नेहमी असं खाली ओढत राहता, त्यामुळे देखील पाठीमागचा भाग पुढे येतो. त्यामुळे डास देखील तुम्हाला योग्य देणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जे जुने मापाचे ब्लाऊज आलेले आहे त्याच्यावर किती डास आहे ह्याचं तुम्ही माप घेऊ शकता आणि त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन वाढवून तुम्ही ते डास देऊ शकता किंवा तुम्ही टक्स पॉईंट देऊन देखील डास देऊ शकता. तर हे कटोरीचा जो डास आहे त्याचं माप जर तुम्ही योग्य दिला तर देखील तुमचं ब्लाऊज पुढे सरकणार नाही. आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे मी तुम्हाला आता हे कट करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता हे आपण पहिला अशी क्रॉस पट्टी कट करून घेऊया.
तर हे पहा, हा आपला साईड पीस आणि ही कटोरी ही आता अगदी आपल्या बरोबर आहे. इथे काही कमी जास्त वगैरे नाही आहे, अगदी योग्य आहे. पण जेव्हा आपण कटोरी वाढवतो तर आता तुम्हाला मी यामध्ये कटोरी देखील वाढवून दाखवणार आहे. तर या पेपरवरती आपण अशी कटोरी ठेवून घेणार आहोत आणि कटोरी वाढवून बघणार आहोत. तर कटोरी तुम्हाला मी एकदम फास्टमध्ये वाढवून दाखवते, कारण मी आधी बरेच व्हिडिओमध्ये कटोरी वाढवून दाखवलेली आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर इथे खालच्या साईडला असे जोडून घ्यायचं आहे. तर ही आपली आहे कटोरी. तर आता ही कटोरी आपण कट करून घेऊया. तर ही कटोरी आपण आता कट करून घेतलेली आहे. तर पहा, पहिल्यांदा कटोरी अशी साईड पीसला लावून पाहिलेली होती तेव्हा अगदी बरोबर बसत होती, पण आता कटोरी आपण वाढवून घेतलेली आहे, हे पाहू शकताय तुम्ही. तर इथे कटोरी आपली एक इंच एक्स्ट्रा होती, तेव्हा आपण काय करायचं आहे, ही कटोरी आपण कट करून टाकायची नाही. तर ही कटोरी जेव्हा आपण साईड पीसला जोडत असतो त्यावेळी जेव्हा आपला साईड पीस असा वरती येतो त्यावेळी आपल्याला साईड पीस ओढायचा आहे, थोडा ओढत ओढत कटोरीला जोडायचा आहे आणि दोन्ही समान येईल अशा प्रकारे आपण जोडून घ्यायचा आहे. कट वगैरे करून टाकायचा नाही. इथे तुम्ही जर कट करून टाकला तरी देखील तुमच्या ब्लाऊजच्या पुढच्या भागाची उंची कमी पडू शकते. तसेच ही जी आपण क्रॉस पट्टी काढलेली आहे, पाठीमागचा भाग असतो तिथं फक्त आपल्याला शोल्डरमध्ये मार्जिन लागणार असतं आणि कमरेच्या ठिकाणी फक्त पाव इंच मार्जिन लागणार असतं. त्यामुळे वरती अर्धा आणि कमरेच्या ठिकाणी अर्धा धरून चला तुम्ही, वरती अर्धा आणि कमरेच्या ठिकाणी अर्धा, असं एक इंचच तुम्हाला मार्जिन लागणार असतं पाठीमागच्या भागामध्ये. पण पुढच्या भागामध्ये तसं नाही. तर आता समजा हा साईड पीस पूर्ण आहे, पण इथे तुमचं क्रॉस पट्टी निघलेली आहे, तर क्रॉस पट्टी साईड पीसला जोडताना इथे अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा लागणार आहे आणि ही खाली क्रॉस पट्टी कच्ची राहू नये म्हणून ह्याला आणखीन एक क्रॉस पट्टी लावतो आतल्या साईडला, त्यावेळी तिथं अर्धा इंच म्हणजे इथे अर्धा इंच इथे अर्धा इंच हे एक इंच झाला आणि वरती शोल्डरला अर्धा इंच म्हणजे दीड इंच, म्हणजे आपण उंचीला एक्स्ट्रा किती घेतलेला आहे एक इंच, पण इथं जातं किती दीड इंच. त्यामुळे आपल्याला क्रॉस पट्टी ही कापडावरती घेताना जित-, जितकी क्रॉस पट्टी आपली पेपर कटिंगमध्ये निघालेली आहे त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यावं लागतं. जर तुम्ही क्रॉस पट्टी जास्त घेतली नाही आहे इतकीच घेतला तरी देखील तुमचा पाठीमागचा भाग हा पुढे उतरतो. त्यामुळे ह्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवला, ह्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे. तर आता आपला हा छो-, छोटासाच व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.